शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 18/9/2024चं लोडिंग आपण बघतोय. श्री मनोज माळी सर आटपाडी सरांचा आटपाडीमध्ये व्यवसाय आहे पेगविन ब्लॉकचा आणि आमचे जुने कस्टमर आहेत. सरांनी जांभळ याचबरोबर सर्व झाड लावलेले आहेत. सीमामावशी, यात एक रोप टाक. हो, त्यात एक रोप टाक. सिलेक्टेड रोपं भरायला चालू असतात, खराब रोप बाजूला काढले जाते, त्यात एक भरोप बघू शकतोय आपण. अशा प्रकारची 2 वर्षाची रोपं लोडिंग चालू आहेत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता रक्तचंदन जर म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे, पूर्ण औषधी झाड असल्यामुळे याचा वापर सौंदर्य प्रसाधनापासून ते सर्व विकोटर्मरिक असेल, त्याचबरोबर शुगर बीपीच्या गोळ्या असतील, तसेच सौंदर्य प्रसाधनामध्ये याचा वापर होतो. त्याचबरोबर ह्याच्यापासून जी फर्निचर असेल, त्याचबरोबर देवघर असेल, जिची लाईफ ही बरीच वर्षे असते, अशा प्रकारेसाठी याचा वापर होतो. रक्तचंदन म्हटलं तर हिची बाजारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चांगली मागणी असल्यामुळे शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती जरी लावलीत तरी त्यांना येणाऱ्या, आता हे 2 वर्षाचं रोप आहे, 4 फूट उंचीचं, हे रोप लावल्यापासून आपल्याला साधारण 12 वर्षामध्ये झाड तयार होते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण माळी साहेबांचं. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे माळी साहेबांनी सकाळी बुकिंग केले, आज हे लोडिंग चालू आहे. आपल्या शेतकरी बंधूंसाठी साध्या सरळ सोप्या भाषेत हे व्हिडिओ असतात. रक्तचंदन म्हटलं तर त्याचा पानाचा अशा प्रकारचा कलर, त्याचबरोबर साईज अशी असते. आपल्याकडे सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्याडुब्या अशी सर्व प्रकारची रोपं मिळतात. यानंतर आपण ह्याच गाडीमध्ये आंबा लोडिंग असणार आहे आटपाडीचा, बघू शकतोय. मायणीमध्ये पण आपल्याला आंबा उतरायचा आहे. आणि ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची रोपं आहेत. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे खात्रीशीर रोपावर रोज सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. मॅडम थप्पी लावा. बघू शकतो आता आमच्या नर्सरीच्या साबळे मॅडम आहेत स्वतः अशा प्रकारची ते थप्पी. आणि आम्ही कामगारांना जास्त ऊन लागू नये म्हणून अशा टोप्या पण सप्लाय देत असतो. एवढी काळजी कामगारांच्या ना असते. लावा थप्पी. बघू शकतोय. रक्तचंदन म्हटलं तर पूर्णपणे हे औषधी झाड असल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये बघितलेलं आहे याचं महत्त्व. त्याचबरोबर तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये रक्तचंदनाची लागवड जास्त होते. आपली दांडेलीमध्ये कपटकर म्हणून द्यायचे आहेत उभे धारवाडचे, त्या सरांनी आपल्याकडून 3 वर्षाची रोपं 1000 लावलेली आहेत. एक वर्षापूर्वी लावलेली लागवड आज ती 22 ते 25 फुटाची आहे. अशा प्रकारची ही रोपं रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. सीमा मावशी, सिलेक्ट रोपं दे, खराब रोप बाजूला काढ. बघू शकताय, अशा प्रकारचे लोडिंग नियोजन असतं. तसेच खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन आणि पुष्पा पिक्चरमुळं आज आपल्या सामान्य शेतकऱ्याला रक्तचंदनाची महत्त्व समजलेलं आहे. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अशा प्रकारचे लोडिंग असतं. खात्रीची रोपं, सिलेक्ट रोपं दिली जातात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. श्री मनोज माळी सर, आटपाडी, ते एविन ब्लॉकवाले, या सरांचं जे आजचं लोडिंग बघू शकतो. आता ह्यानंतर आपण आंबा लोडिंग करणार आहोत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रक्तचंदनाबरोबरच आपल्याकडे आंबा, केशर, हापूस, दशेरी, लंगडा, तोतापुरी, आम्रपाली अशा सर्व प्रकारची रोपं मिळतील. त्याचबरोबर अगदी 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.